नमस्कार मित्रांनो तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्यासोबतही असं होतं का की सकाळी चोपेतून उठल्यावर तुम्हाला तुमचं संपूर्ण शरीर थकलेलं वाटतं आतून एक विचित्र प्रकारचा जडपणा आणि आळस जाणवतो जसं काही शरीर उठायला तयारच नाही हात आणि पायांमध्ये अजिबात ताकद नसते आणि दिवसभर काहीही करण्याची इच्छा होत नाही तुम्हालाही तुमच्या शरीराच्या वेगवेगळ्या भागांमध्ये सतत वेदना जाणवतात का तुमचे स्नायू ताणलेले असतात आणि सांध्यांमध्ये अखडल्यासारखं वाटतं का जर तुम्हाला वारंवार हे सगळं जाणवत असेल तर याला सामान्य तक्व समजून दुर्लक्ष करू नका ही लक्षणं या गोष्टीचे संकेत असू शकतात की तुमच्या शरीराला आतून ऊर्जेची नितांत गरज आहे आणि सगळ्यात चांगली गोष्ट ही आहे की यासाठी तुम्हाला कोणत्याही महागड्या उपचारांची कोणत्याही क्लिष्ट आयुर्वेदिक औषधाची किंवा परदेशी टॉनिकची गरज नाही तुमच्या घरात असलेल्या दोन अगदी स्वस्त आणि साध्या गोष्टी तुम्हाला ती शक्ती देऊ शकतात जर या गोष्टी योग्य पद्धतीने आणि योग्य वेळी नियमितपणे घेतल्या तर त्या तुमच्या शरीराला पुन्हा एकदा मजबूत चपळ आणि उत्साही बनवू शकतात या दोन्ही गोष्टींची सर्वात मोठी खासियत ही आहे की जी त्या दिसायला कितीही सामान्य असल्या तरी त्यांचा परिणाम कोणत्याही मागण्या उपचारांपेक्षा कमी नाही तुमचे वय चाळीस पन्नास साठ किंवा सत्तर पेक्षा जास्त असलं तरी या दोन्ही गोष्टी शरीराला तीच ऊर्जा उत्साह देऊ शकतात जो तुम्ही पंचवीस किंवा तीस वर्षाचे असताना अनुभवत होता या गोष्टी शरीराच्या अंतर्गत अवयवांना बळकटी देतात पचनशक्ती सुधारतात रक्तशुद्ध करतात आणि नसांपासून ते स्नायूंपर्यंत प्रत्येक भागाला पुन्हा सक्रिय करतात त्यांचा परिणाम फक्त थकवा आणि अशक्तपणा दूर करण्यासाठी मर्यादित नाही तर शरीरात लपलेला कोणताही जुना आजार हळूहळू बरा होऊ शक लागतो शरीरात वर्षानुवर्षीच असलेली घाण आणि विषारी पदार्थ स्वच्छ होऊ लागतात आणि शरीराच्या अवयवांना नवी ऊर्जा मिळते एक नवा जीव येतो आणि ज्या आवश्यक पोषक तत्वांची कमतरता होती ती देखील नैसर्गिकरित्या पूर्ण होऊ लागते आता तुमच्या मनात हा प्रश्न येत असेल की या दोन गोष्टींचा वापर कसा आणि केव्हा करायचा या व्हिडिओमध्ये तुम्हाला याची संपूर्ण माहिती मिळेल त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत लक्षपूर्वक पहा कारण मी या दोन गोष्टींबद्दल सविस्तरपणे सांगणार आहे जेणेकरून तुम्ही तुमचं आरोग्य पुन्हा पूर्वीसारखं बनवू शकतात माझ्या प्रिय मित्रांनो ही माहितीपूर्ण माहिती फक्त तुमच्या पुरती मर्यादित ठेवू नका ती तुमच्या कुटुंबासोबत मित्रांसोबत आणि ओळखीच्या लोकांसोबत नक्की शेअर करा जेणेकरून तेही याचा पूर्ण फायदा घेऊ शकतील चला तर मग जाणून घेऊया की ती पहिली गोष्ट कोणती आहे आणि तिचा वापर केव्हा आणि कसा करायचा सर्वात पहिली गोष्ट ज्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे ती म्हणजे शेंगदाणे हो मित्रांनो तेच शेंगदाणे जे आपण लहानपणापासून खात आलो आहोत ज्याला आपण इंग्रजीमध्ये ग्राउंड नट म्हणतो हे बाजारात अनेक रंगांमध्ये आकारांमध्ये आणि प्रकारांमध्ये सहज उपलब्ध होतात पण जेव्हाही तुम्ही ते खरेदी कराल तेव्हा नेहमी देशी आणि लहान आकाराचे शेंगदाणेच विकत या कारण ते सर्वात जास्त फायदेशीर मानले जातात तुम्ही विचार करत असाल की शेंगदाणे हे खूप सामान्य आणि स्वस्त गोष्ट आहे ती माझ्या आरोग्यावर काजू आणि अक्रोडसारख्या महागड्या सुक्या मेव्यांपेक्षा जास्त परिणाम करू शकते का हो मित्रांनो जर तुम्ही योग्य वेळी आणि नियमितपणे योग्य प्रमाणात शेंगदाणे खाण्यास सुरुवात केली तर ते तुमच्या शरीरासाठी एक अत्यंत प्रभावी आणि किफायतशीर टॉनिक बनवू शकतात आता बोलूया की शेंगदाणे तुमच्या शरीरावर कसा परिणाम करतात सर्वात आधी हाडांबद्दल बोलूया जर तुमच्या गुडघ्यांमध्ये वारंवार वेदना होतात कमरेत आखडल्यासारखं वाटतं तुमचे दात कमकुवत आहेत किंवा हाडांमधून कटकट आवाज येतो तर याचा अर्थ असा आहे की तुमच्या शरीरात कॅल्शियमची कमतरता आहे आणि शेंगदाणे ही कमतरता पूर्ण करण्यासाठी खूप प्रभावी ठरू शकतात कारण त्यात भरपूर प्रमाणात नैसर्गिक कॅल्शियम असतं जे हाडांना आतून मजबूत बनवतं एवढंच नाही इतर शेंगदाण्यांमध्ये भरपूर मॅग्नेशियमसुद्धा असतं जे आपल्या शरीराला कॅल्शियम योग्यरित्या शोषून घेण्यास मदत करतं याचा अर्थ आता तुम्हाला कोणतीही मागणी मॅग्नेशियम सप्लिमेंट घेण्याची गरज नाही मॅग्नेशियम केवळ हाडांसाठीच नाही तर शरीराच्या शरीरा नसा न्यूरॉन्स आणि संपूर्ण मज्जसंस्थेसाठी एक अत्यंत महत्त्वाचा घटक आहे जर तुमच्या हातापायांमध्ये वेदना राहत असतील तर तुम्ही याच सेवन करायला हवं जर तुम्हाला मुंग्या येणं अशक्तपणा कंप किंवा बधिरपणा जाणवत असेल तर ही तुमच्या मज्जा संस्थेच्या कमकुवतपणाची लक्षणं असू शकतात अशा परिस्थितीत शेंगदाणे खाणं तुमच्यासाठी एक खूप स्वस्त आणि प्रभावी उपाय ठरू शकतो जर तुमचे हातपाय वारंवार बधीर होत असतील अवयवांमध्ये हलकीशी टोचल्यासारखी किंवा मुंगे आल्यासारखी भावना जाणवत असेल स्नायूंमध्ये वेदना राहत असतील किंवा चालताना शरीरात एक विचित्र संवेदना जाणवत असेल तर याचा अर्थ आहे की तुमचे न्यूरॉन्स कमकोत झाले आहे याशिवाय जर तुमचे हात थरथर असतील वस्तू उचलताना कम कंपणवत असेल स्मरणशक्ती कमकुवत होत असेल केस गळत आहेत किंवा डोळ्यांची दृष्टी हळूहळू कमी होत आहे तर ही सर्व लक्षणं सांगतात की तुमच्या शरीरात आवश्यक जीव जीवनसत्व आणि खनिजांची कमतरता आहे विशेषत विटॅमिन जे एक उत्तम अँटीऑक्सिडंट आहे जे शरीरातील फ्री रेडिकल नष्ट करतं चेहऱ्यावरील सुरकुत्या डाग आणि मुरमी कमी करतं आणि त्वचेला नवजीवन देत इतकंच नाही तर शेंगदाण्यांमध्ये झिंक फायबर लोह पोटॅशियम हेल्दी फॅट्स आणि प्रोटीन यांसारखे अनेक आवश्यक पोषक तत्व देखील आढळतात जे शरीराची संपूर्ण कार्यप्रणाली योग्य संतुलनात ठेवण्यास मदत करतात हे तुमची पचनसंस्था मजबूत करतात आणि संपूर्ण शरीराला आतून ताकद देतात म्हणजेच जर तुमची पचनक्रिया कमजोर आहे अन्न व्यवस्थित पचत नाही गॅस होतो अपचन होतं किंवा तुम्हाला वारंवार बद्धकोष्ठतेचा त्रास होतो तर शेंगदाण्यांचे सेवन तुमच्यासाठी एक अत्यंत फायदेशीर आणि प्रभावी उपाय ठरू शकतं आता पुढचा प्रश्न हा येतो की ते खाण्याची योग्य वेळ कोणती आहे ते किती प्रमाणात घ्यायला हवं आणि ते घेण्याची योग्य पद्धत कोणती आहे पण त्या माहितीपूर्वी हे जाणून घेणे खूप महत्त्वाचं आहे की शेंगदाण्यासोबत दुसरी, दुसरी कोणती गोष्ट आहे जी तुमच्या शरीराला भरपूर ऊर्जा देऊ शकते दुसरी गोष्ट ही कोणती महागडी वस्तू नाही तर ती एक सामान्य गोष्ट आहे जी जवळपास प्रत्येक घरात सहज उपलब्ध असते आणि ती आहे मनुका हो मित्रांनो मनुका ज्याला सामान्य भाषेत सुकलेली द्राक्ष असंही म्हटलं जातं जी अनेक रंगांमध्ये आणि आकारांमध्ये मिळते काही लोक हलक्या पिवळ्या रंगांच्या मनुकांना साधी मनुका म्हणतात तर काही लोक गडद रंगांच्या थोड्या मोठ्या आणि थोड्या महागड्या प्रकारला काळी मणुका म्हणतात जर तुमच्या घरात कोणत्याही प्रकारची साधी मणुका असेल तर तुम्ही तिचा योग्य वापर सुरू केला पाहिजे ती तुमच्या शरीरासाठी कोणत्याही प्रभावी औषधांपेक्षा कमी ठरणार नाही आता मी तुम्हाला जी पद्धत सांगणार आहे त्यात मी अतिशय सोप्या भाषेत हे समजावून सांगे की शेंगदाणे आणि मनुका केव्हा आणि किती प्रमाणात हवेत पण त्याआधी ही गोष्ट पूर्णपणे समजून घ्या की मनोका शरीरासाठी किती फायदेशीर आहेत जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही दररोज मानसिक तणावाखाली असता डोक्यात गोंधळ असतो तुम्ही प्रत्येक लहान मोठ्या गोष्टींचा विचार करत राहता आणि त्यामुळे तुमचं मन अस्वस्थ राहतं ज्यामुळे तुम्ही तुम्हाला रात्री शांत झोप लागत नाही तर याचा अर्थ आहे की तुमच्या शरीरातील हार्मोन संतुलन बिघड आहे वेळी मणुका तुमच्यासाठी अमृताप्रमाणे काम करू शकतात मणुकेमध्ये भरपूर प्रमाणात पॉटेशियम असतं जे हृदयाच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे जर तुम्ही दररोज योग्य वेळी मनुका खाल्ले तर तुमचं हृदय मजबूत होईल आणि हृदयाशी संबंधित आजार जसे की ब्लॉकेज रक्तदाब आणि हृदयविकाराचा झटका यांसारख्या समस्या दूर राहतील मणुका शरीरातील पोषक तत्वांची कमतरता पूर्ण करते आणि विशेषत त्या लोकांसाठी वरदान आहे ज्यांना वारंवार बद्धकोष्ठतेची समस्या आहे मणुका तुमची पचनक्रिया सुधारते आणि तिची चव गोड असल्यामुळे ती खाणं ही खूप सोपं आहे जर तुमच्या पोटात वारंवार गॅस तयार होतो ज्यामुळे छातीत जळजळ पोटात पोटा पोटा जडपणा दात दुखी किंवा स्नायूंमध्ये ताण जाणवत असेल तर मणुका या सर्व समस्यांपासून आराम देते अनेकदा रात्री झोपताना पोटातील ॲसिड कशापर्यंत येते आणि सकाळी तोंडाची चव खूप खराब लागते हे सगळं गॅसमुळे होतं आणि मनुका या समस्येवरही आराम देते यासोबतच मनुका रक्ताचे प्रमाण वाढवण्यासाठी मदत करते उच्च रक्तदाबाने त्रस्त असलेल्या लोकांसाठी ही एक खूप उपयुक्त गोष्ट आहे मनुका केसांना दाट आणि चमकदार बनवते आणि चेहऱ्याच्या त्वचेवर चमक आणते कारण त्या त्वचा आणि केसांसाठी आवश्यक असलेली अनेक खनिजे आणि जीवनसत्व असतात आता आपण बोलूया की हे कसे आणि किती प्रमाणात घ्यायला हवं कारण बहुतेक लोकांना योग्य पद्धत माहीत नसते ज्यामुळे त्यांना पूर्ण फायदा मिळत नाही तर जर तुमच्या शरीरात नेहमी जडपणा अशक्तपणा सांध्यांमध्ये आखडलेपणा आणि स्नायूंमध्ये ताण जाणवत असेल तर हा उपाय खूप फायद्यात फायदेशीर ठरू शकतो सर्वात आधी शेंगदाण्यांचे प्रमाण समजून घ्या याची सर्वात सोपी पद्धत म्हणजे जितके शेंगदाणे तुमच्या तळ हातात मावतील तेवढे पुरेसे आहेत तुम्ही लहान असाल तरुण असाल किंवा वृद्ध प्रत्येकाने आपल्या तळहाताच्या अंदाजाने शेंगदाणे घावेत ना जास्त ना कमी आता तुम्हाला काय करायचं आहे एका वाटीत तेवढे शेंगदाणे घ्या जेवढे तुमच्या तळहात मावतील मणुक्यांबद्दल बोलायचं झाल्यास कोणत्याही व्यक्तीसाठी दिवसातून दहा मणुके खाणे पुरेसे मानले जाते तुम्हाला फक्त या मणुका स्वच्छ पाण्याने धुवून रात्री एका वाटीभर पाण्यात भिजवून ठेवायचे आहेत त्याचबरोबर तुम्हाला तुमचे शेंगदाणेही पाण्यात भिजवायचे आहे जेव्हा या गोष्टी भिजवल्या जातात तेव्हा त्यातील ते पोषक तत्व सक्रिय होतात आणि त्यांचा परिणाम दिसू लागतो त्यातील खनिजे आणि जीवनसत्व शरीरात सहजपणे शोषली जातात आता सकाळी उठल्यानंतर तुम्ही आधी हे भिजवलेले मणुके आणि शेंगदाणे हळूहळू चावून खाऊ शकता किंवा तुम्ही ते मिक्सरमध्ये थोडं पाणी घालून बारीक वाटून घेऊ शकता तुमची इच्छा असेल तर तुम्ही शेंगदाण्यांची साले काढू शकता किंवा नाही काढली तरीही काही हरकत नाही तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणि सोयीनुसार हे करू शकता जर तुम्हाला ते वाटून प्यायला आवडत नसेल तर तुम्ही ते सालडमध्ये मिसळूनही खाऊ शकता तुम्ही दररोज अशा प्रकारे योग्य प्रमाणात मणुका आणि शेंगदाण्यांचे सेवन केले तर शरीरात प्रचंड ऊर्जा निर्माण होईल दिवसभराचा थकवा दूर होईल नसांमध्ये कोणताही अडथळा राहणार नाही तुम्हाला शांत झोप लागेल आणि तणावासारख्या समस्या हळूहळू नाहीशा होऊ लागतील पचनशक्ती मजबूत होईल आणि जेव्हा पोटाचे आरोग्य सुधारेल तेव्हा शरीरातील नव्वद टक्के आजार आपोआप नाहीसे होते वाढत्या वयानुसार शरीरातील प्रोटीनचे प्रमाण हळूहळू कमी होऊ लागेल जेव्हा तुम्ही नगरी करता आणि त्यात पांढरा फेस सारखं काही दिसतं तेव्हा ते या गोष्टीचं लक्षण आहे की तुमच्या शरीरातून प्रोटीन बाहेर जात आहे आणि जेव्हा शरीरात प्रोटीन कमी होतं तेव्हा स्नायू हळूहळू कमकुवत होऊ लागतात वृद्धांमध्ये ही समस्या जास्त दिसून येते त्यामुळे मनुका आणि शेंगदाण्यांचा हा घरगुती उपाय खूप प्रभावी मानला जातो हे केवळ स्नायूंना ताकद देत नाही तर संपूर्ण शरीराला आतून मजबूत बनवतं आणि प्रोटीनची कमतरताही पूर्ण करतं हा उपाय खूप स्वस्त खूप सोपा आणि खूप प्रभावी आहे कोणतीही थी व्यक्ती तिचं वय काहीही असो हा उपाय अवलंबून जबरदस्त फायदा मिळवू शकते तर मित्रांनो तुम्ही कोणत्या शहरातून किंवा गावातून हा व्हिडिओ पाहत आहात आणि तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला नक्की सांगा आजपासूनच याचा आपल्या दिनचर्येत समावेश करा आणि स्वतःवर विश्वास ठेवा तुम्हाला याचा परिणाम नक्कीच दिसेल आणि हो दररोज थोडे फिरायला जाणे आणि हलका फुलका व्यायाम करायला विसरू नका मित्रांनो जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून माझ्यासोबत जोडलेले राहा आजसाठी एवढंच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि निरोगी रहा। धन्यवाद